तर गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मंडळी, माझ्या अवतारावरनं तुम्हाला लक्षातच आलं असेल की रंगपंचमी आहे म्हणून, आणि तुम्हाला सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ॲक्च्युली मी नाही होळी खेळलो, मी दूध वाटत होतो. दूध वाटताना आपल्या मित्रमंडळींनी लावली, <laughs> जिथे ते जिथे जिथे भेटलो तिथे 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 कलर लावले. तर चला आता आपली होळी आता स्टार्ट होईल.
पुढं अजून कोणतं गाणं येतं?
बस. हा, असे शांत बसा. हे बरं.
हे बरं वाटतं की नाही?
मग काय?
हे बरं वाटतं की नाही? तिकडे कॅमेरा, तिकडे कॅमेरा. बरं, मी बसत राहा, मी पाणी बसत राहा, मी पाणी आणतो, बसत.
ए, तुम्ही पण बसा.
खाली बसा. खाली बसा रे.
ते तू वरचं काढा, वरचं वरचं काढा, वर. राऊंड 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 व्यवस्थित. ए राऊंड व्यवस्थित नाही झाला. राऊंड राऊंड राऊंड. ए, मांडी घालायची, ए, मांडी घालायची, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घालून, मांडी घाला, ए, मांडी घालून, ए, मांडी घालून बस, मांडी घालून बस. हा. होळी रे होळी. व्हिडिओ काढला, क्या बात आहे, व्हेरी गुड.
झालं.
असंच बसून राहा. ए गाणं गाणं बोला ना कोणतं गाणं येतं? हा, व्हेरी गुड. ए मारू नका.
ए बाबा, मारू नको, जातो आम्ही घरात.
एवढे सुंदर होळी खेळतात बघा, असं मजा येते की नाही? एकामेकाला मारायचं हे काय, हा, हे काय हे?
आमच्या इथली मुलं, यंगस्टरची मुलं रंगपंचमी खेळताना.
ए, थांबा, आपण कलर हातात घेऊ सगळ्यांनी. थांबा, थांबा. नंतर वरती करायचं. थांबा, थांबा, देतो, देतो. देतो, देतो, देतो. डोळे बंद करायचे नंतर.
होळी खेळून झाले आता. हे बघा, आता आपले फो फोटो. आता फोटोचा मेन प्रश्न आहे ना, फोटो काढल्याशिवाय होळी समजणार कशी? <laughs> हे बघा इकडे समीशाने आता जाऊन चिकन मटन आणले ना. आज ती नाराज आहे, पण तिला मी कलर नाही लावला, आणि लावला लावला बघा, दाखवा.
गप्प बसावं.
<laughs> तर चला मंडळी, आता होळी खेळली, आपलं आता जेवण तयार होईल म्हणा. जेवणाला आता किती वेळ लागेल? पाच वाजता झालं तरी बस झालं ना,
काय नाही, संध्याकाळी जेवा दहा वाजता.
दहा वाजता जेवण सांगितलं.
दहा वाजता जेवा, काय नाही.
तर चला मंडळी, आता दिवसभराचा व्हिडिओ मी नंतर दाखवेन तुम्हाला. बघा इकडे जेवणाची तयारी चालली आहे. काय आणलं दाखव तरी समीक्षा.
बकऱ्याचा अर्धा किलो मटण.
बकऱ्याचा अर्धा किलो मटण आणलं इथे. आणि किती?
बकरा आहे सातशे रुपये किलो. सातशे.
आई ग, माणसाने जेवायचं की नाही?
नाही, जेवू शकता, खायचं नाही फक्त मटण.
आता कुकरला लावायचं वडे.
शॉर्टकट, पटकन होण्यासाठी.
मंडळी, आता समीक्षाने मटन सूप आणले. वा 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 वा, बनवले मटन सूप, खाल्लं नाही, बनवले.
आणलं नाही, बनवलंय.
तर या मंडळी मटन सूप याला. आणि इथे दक्ष बघा, दक्ष आंघोळ करून बसलाय. आणि आणि आता त्याच्या अभ्यासाची उद्या उद्या उद्यापासून परवापासून परीक्षा आहे आता त्याची.
लोकी
तर चला सगळे, अरे वा वा, इझी म्हणजे आउट ऑफ मार्क्स भेटणार ना.
सगळ्यात इझी पेपर पाहिलाय.
हां, चला या मंडळी, आज तुमच्याकडे काय स्पेशल आहे मंडळी, सगळ्यांनी सांगा कमेंट करून.
आणि मला येतोच.
हां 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 हां
आणि बाबा, हॅपी होली.
हां
होळी संपली.
चला या मंडळी इथे जेवायला आता मस्त की मटण आहे बकऱ्याचं, वडे, चिकन पण आहे. चला या आम्ही जेवायला बसलो आता. तर मंडळी आज बघा जरा जेवण खाऊन आलोय आम्ही राऊंड मारायला खाली. पावणे बारा झालेत. समीक्षा बोलली जरा खाली जाऊन राऊंड मारूया. आलोय जरा तेवढं जेवलेलं पण हलकं होईल म्हणून आज आपलं फिरतोय. आहेत लोक भरपूर आहेत, तसं पण सुट्टीचा दिवस आहे आणि पण नाही उद्या कामावर जायचं लोकांना. पाठीमागे कचऱ्याची पेटी दिसते, कचरा भरलेला आहे भरपूर.
पंचमीचं सामान भरले सगळं पेटीमध्ये.
<laughs> फिरते आपण, दुकानं बंद झालेत. एक गट्टू झोपलाय घरी,
तनू झोपलाय, कशी मोबाईल बघतोय.
तर बोल जरा जाऊ ये ना दहा मिनिटात.
हे बघा, हे दुकान कपड्यांचं.
पेस्ट्रीचं नक्की
का अच्छा, मी म्हणते कपड्यांचं आहे की काय.
आईस्क्रीम आहे इथे.
मेडिकल जाऊन मी आपण चालायचं.
फॅन्सी दुकान आहे आकांक्षा का मेडिकल स्टोअर पण चालू केलंय
हा हो मग.
काय म्हणते. अरे वा चांगलं आहे. फिरते आपल्या हळूहळू हळूहळू.
हा मस्त थंड अशी हवा सुटते, छान थंड हवा सुटते एकदम.
हवा पण जरा छान सुटले.
बरं वाटते जरा थंड हवा. मणिकंठा.
बरीच लोक आज राऊंड मारायला पण आलेत.
हम्म तेच ना. हो, आज खाल्लेला हजम व्हायला पाहिजे ना भरपूर.
<laughs> हा
हवा बरी सुटली हा खाली, मस्त वाटते.
छान हवा लागते रस्त्यावर.
बरोबर. केकचे बहुतेक दुकान.
आईस्क्रीम घेतले खायला पण घेतले ते कुल्फी अमूल.
आणि मी कोण
चला तर जाऊ खात खात आईस्क्रीम घरी. कशात बघा कसं छान असं दृश्य आहे. वरती चंद्र, पूर्ण पौर्णिमेचा चंद्र नारळाच्या झाडांच्या झावळ्यांमधनं दिसतोय.
चंद्राचा काय
आणि आम्ही इथे आईस्क्रीम खाते, समीक्षाकडे आईस्क्रीम खाते. अरे वा वा वा. मंडळी आता आपण आलोय खालनं आईस्क्रीम खाऊन आणि आता मस्त इथे बसलोय. तर चला मंडळी, तर चला आता मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा आवर्जून. आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पसरा. तोपर्यंत आता बाय बाय. जास्त न बोलता, जास्त बडबड न करता तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye, see you, good night, शुभरात्री.
कोहलीकर कोण आहे?